मी हॉटेल भाग्यश्रीचा सर्वेसर्वा. आज वार सोमवार, 30/6. आपण सोमवारची सुट्टी तर जाहीर केलेली आहे, पण काय व्हिडिओ पडायला लागल्यामुळं खास आपण व्हिडिओ तयार करायला लागलो. खास आज मी गरिबीतून मोठा झाल्यामुळं आणि आज आमचं हॉटेल चांगलं चालायला लागल्यामुळं काय इथलेच लोकलचे, काय इथल्या जवळच्या लांबच्या गावाचे येऊन 5-10 जण येतात, मुद्दामून भांडणं करून, मुद्दामून धराधरी करून, त्याच्यानंतर येऊन स्वतः व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर टाकायला लागल्यात. कारण की हॉटेल बदनाम व्हावं, हे हॉटेलचं नाव जे पुढं चाललंय ते कसं बदनाम होईल, एखादा गरीब कसा वरी चाललेला आहे त्याला कसं खाली आणायचं, त्यासाठी सगळ्यांनी आम्हाला त्रास द्यायला चालू केलेला आहे. त्या दिवशीच का ना ही भांडे ज्या दिवशी झाली त्या दिवशी आमच्या घरच्याचं नरड पॅक झालेलं होतं, अक्षरशः नरड पॅक केलेलं होतं त्यानं, सोडता सोडत नव्हता. ती बी आपण व्हिडिओ शेअर करणार आहोत थोड्या वेळानं कॅमेऱ्यातनं काढून. तरी पण काय म्हणजे असे व्हिडिओ सोडायला लागले की निष्कारण, काय कारण नसते त्याला, स्वतः भांडणं करते तर स्वतः एक जणाला व्हिडिओ तयार करायला लावायला लागले. त्याचे काय जरूरत बी नसताना म्हणजे निष्कारण आम्ही जागेवर बी असलो, निष्कारण 5-6 जण येते, त्यातला एक जण व्हिडिओ बनवते, 5 जण भांडण करायला बघतात आमच्या संग. त्याला कारण नसते, त्याला काय नसतंय. आणि आमच्या इथं गर्दी असल्यामुळं आपण टोकन बी देताना सांगतो की अर्धा तास वेटिंग आहे, 1 तास वेटिंग आहे, तरी बी गिराईक काय ऐकत नाही, घेताना घेतोय मुद्दाम परत भांडण करतोय. मला सांगा, आज कितीतरी हॉटेल आहेत आपल्या धाराशिव जिल्ह्यात बी 5-6 हॉटेल आहेत, तिथं बी गर्दी असते. आमचं हॉटेल बंद असल्यावर तिथली का भांडाची व्हिडिओ पडत नाही? हॉटेल भाग्यश्रीच्याच भांडाची व्हिडिओ, हॉटेल भाग्यश्रीलाच काय झालेलं ती व्हिडिओ काय म्हणून पडते?
कारण की हॉटेलचं नाव बदनाम करून हॉटेल कसं लवकर बंद करण्यात येईल, एखादा गरीब, एखादा मराठी उद्योजक कसा पुढे चाललाय, त्याला कसं खाली खेचायचं, ह्या प्रयत्नानं प्रत्येक व्हिडिओ माझा टाकायला लागले, व्हायरल करायला लागले. त्यासाठी खास आमच्या सुरक्षेसाठी मला फोन बी आले त्याच्यावर, दोनदा चारदा फोन आले की जीव मारू, तुमच्या नवरा बायकोला खलासच करू, तुम्हाला असं करू. त्याच्यासाठी खास आम्ही तीन बाउन्सर लावलेले आहेत आमच्या आमच्या सुरक्षेसाठी खास. डायरेक्ट काल आम्ही पुण्यावरनं तीन बाउन्सर मागवले, कारण की आमच्या जीवाला बी धोका, आम्हाला सारखी फोन बी धमकी येतात, आम्हाला काय लिहिता वाचता येत नाही, त्याच्यामुळं प्रत्येक जण आम्हाला धमकी देत आहे, कोण येऊन शिव्या देऊन चाललंय. त्याच्यामुळं ना व्हिडिओ जास्त परिणामात आमचेच व्हायरल व्हायला लागलेत. आज बघायला लागला तुम्ही, आठवड्यातनं दोनदा तीनदा आमचेच व्हिडिओ पडतात, दुसऱ्या हॉटेलवाल्याचे व्हिडिओ का पडत नाही, हे माझा मेन मुद्दा आहे. म्हणजे सोशल मीडियावर सध्याला हॉटेल भाग्यश्री चर्चेत आहे, नावात आहे. आज नाव केलेलं आहे आपण, कष्टामुळे नाव केलेलं आहे आम्ही. आम्ही एक टायमाला जेवतो, नाहीतर एक एक टायमाला आम्हाला जेवण भेटत नाही ना, पाणी भेटत नाही ना, चहा भेटत नाही. आज नवरा बायको इतकी मेहनत करतात की त्याचा हिशेब नाही आमच्यापाशी. आज रक्ताचं पाणी केलेलं आहे आम्ही, तरी पण म्हणतो की हॉटेल भाग्यश्रीलाच फोकस का केलं जातंय, ह्याच्यावर माणसाने गौर केलं पाहिजे, अशी माझी एक इच्छा आहे. आज बघा तुम्ही, 8 दिवसाखाली भांडणं झाली, ज्या टायमाला मालकिनीला नरड्याला पॅक जर धरलं होतं, आमच्या एक वेटरला शिव्या दिल्यावर ते वेटर संगट भांडणं झालेली होती. ती मारामारीचा कोणीतरी व्हिडिओ सोडलेला आहे, पण असं त्याचं मेन कारण ते कोण बघत नाही. हॉटेल भाग्यश्रीला ना असं केलं तसं केलं तेवढंच करतात. आज कितीतरी नामचे हॉटेल आहेत, त्यांची व्हिडिओ आजपर्यंत का पडली नाहीत? कारण की हॉटेल भाग्यश्रीला फॉर्च्युनर घेतली, हॉटेल भाग्यश्रीला लांब चालला, आज पुण्यात गेला, आज इकडे गेला, आज तिकडे गेला, आज चर्चा व्हायला लागली हॉटेल भाग्यश्रीवाल्याची. म्हणून निष्कारण त्रास देण्यासाठी कोणीतरी असेच पैसे देऊन खास आम्हाला त्रास देण्यासाठी माणसं पाठवतोय आणि त्याचे व्हिडिओ परशाला काढून दुसऱ्याच्या अकाउंटवरनं, फेक अकाउंटवरनं बरोबर क्लिपा व्हायरल करते आमच्याच नावाच्या. त्याच्यामुळं सगळ्यांना माझी तळतळीची विनंती आहे, हॉटेल भाग्यश्रीचे आज 29 माणसाचं आमच्यापासनं घर चालतंय, त्यांचं बी घर बंद करण्याचा हिशेब करू नये, ही माझी तळतळीची विनंती आहे. कारण की आज आम्ही बी कमवत आहोत, आज आम्ही काय लोकांपेक्षा कमी पैशात 250 रुपयात चांगलं जेवण देतो, मटण भरपूर देतो. त्याच्यामुळं काय जणाला जळण होते, कारण की लोक पहिल्यांदा चार दोन पीस विकून मटण देत होते, त्याचे 500 रुपये घेत होते. आज आम्ही 250 रुपयात चांगलं जेवण द्यायला लागलो. त्याच्यामुळं खोड्या चालू आहेत आमच्या हॉटेल भाग्यश्रीला. त्याच्यामुळं जे फेक व्हिडिओ टाकायला लागल्यात त्याच्यावर कोणी लक्ष देऊ नये, ही तळतळीची विनंती आहे. हॉटेल भाग्यश्री नाद करतो का, जेवायच लागतं हॉटेल भाग्यश्री.